ज्यांनी हात वर केला तुमची पण जाईल. काय करा, कडक भुकेच्या 2 वेळा जेवा. एवढं तुम्ही केलं तर 80% प्रश्न तुमचा मिटला. त्यानंतर 2 जेवणात भरपूर पाणी प्या. आणि तिसरी गोष्ट, जर सुरुवातीला 8-10 दिवस तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास झाला तर तुमची ॲसिडिटीची गोळी घेत राहा 8-10 दिवस. 2-3 महिन्यात हा तुमचा प्रश्न कायमसाठी मिटणार आहे, हे लक्षात ठेवा. काही लोक म्हणतात आम्हाला गोळ्या घ्यायच्या असतात. काही महिलांना थायरॉईडचा आजार आहे, त्यांना डॉक्टरांनी सांगितलं उपाशी पोटी पहिल्यांदा पहिलं काम काय करायचं, थायरॉक्झिनची गोळी खायची सांगितलेलं. ती गोळी तशीच घ्या, या डाएट प्लॅनला काही अडचण नाही आहे. कोणाला ब्लड प्रेशर आहे, कोणाला हार्टचा प्रॉब्लेम आहे, कोणाला किडनीचा प्रॉब्लेम आहे, त्या गोळ्या किती वेळा, दिवसातून एकदा किंवा दोनदा. डॉक्टरकडे जा, तुम्हाला दोनदा वेळ आहे 55 मिनिटाचा. डॉक्टरांना सांगा, ते तुम्हाला पहिल्या जेवणात दुसऱ्या जेवणामध्ये ॲडजस्ट करून देतील. त्यामुळे गोळ्या घ्यायचा प्रॉब्लेम येत नाही. कोणी विचारतं, सर फळं कधी खायचे, दूध कधी प्यायचं? आपल्याला सगळं खायचं असतं. मग जेवताना पदार्थांचा सिक्वेन्स काय असावा, क्रम काय असावा तुम्हाला सांगतो. जेवणाची सुरुवात तुम्ही करा गोड पदार्थापासून किंवा फळापासून. गोड पदार्थ जेवणाच्या सुरुवातीला खा, शेवटी खाऊ नका. याचे 2 फायदे असतात. एक फायदा, गोड पदार्थ पचायला जड असतात, म्हणून आधी खाल्ले तर त्यांचं पचन चांगलं होतं. आणि दुसरा फायदा लक्षात घ्या, गोडामुळे समाधान लवकर मिळतं. तुम्ही जर रसमलाई सुरुवातीला खाल्ली तर जेवताना तुम्ही एक पोळी नक्की कमी खाणार, लक्षात ठेवा. आणि जेवल्यानंतर रसमलाई खाल्ली तर 4 प्लेट खाल्लं तरी कळत नाही कुठे गेली रसमलाई. मग पहिल्यांदा गोड पदार्थ किंवा फळ, त्याच्यानंतर काकडी, टोमॅटो, गाजर म्हणजे सॅलड, त्याच्यानंतर मोड आलेलं कडधान्य, त्याच्यानंतर पोळी, भाजी, वरण भात आणि शेवटी दूध, असा हा सिक्वेन्स आहे. उद्यापासून लोक काय शोधतात इंदापूरमध्ये दीक्षित थाळी. त्यामुळे आता एवढे पदार्थ खायचे तर थाळी मोठी पाहिजे आपल्याला. म्हणून सांगून ठेवतो की हे सगळे पदार्थ प्रत्येक जेवणात खाण्याची आवश्यकता नाही. खाणार असाल तर हा त्याचा सिक्वेन्स आहे. काही लोक म्हणतात आम्हाला चालायला वेळ नाही, आम्ही खूप बिझी. मग का बिझी? खूप काम करतो म्हणतात. मग कशासाठी काम करता? म्हणजे चांगलं आयुष्य जगण्यासाठी काम करतो म्हणतात. मग चांगल्या आयुष्याची तुमची कल्पना काय? 5 स्टार ICUमध्ये हार्ट अटॅक येऊन ॲडमिट व्हायचं आहे का 15 दिवस? ही जर तुमची चांगल्या आयुष्याची कल्पना असेल तर म्हणत राहा की माझ्याकडे वेळ नाही आरोग्यासाठी, नाहीतर सगळ्यांना आरोग्यासाठी 1 तास वेळ काढावाच लागेल, दुसरा त्याला काही पर्याय नाही आहे.
एक उदाहरण सांगतो. मुंबईचे एक प्रख्यात उद्योगपती, 25 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्यांनी एका अमेरिकन उद्योगपतीशी करार केला. काय केलं? 20,000 कोटी रुपयाचा करार केला. आणि ते 20,000 कोटीचे 40,000 कोटी रुपये करायचे 20 वर्षात, असं काहीतरी प्लॅन होता. मग याची चर्चा करण्यासाठी अमेरिकन उद्योगपतीला त्यांनी आपल्या घरी बोलवलं मुंबईमध्ये. आणि भारतीय उद्योगपती म्हणजे खात्यापित्या घरचा, पोट सुटलेलं. आणि त्यांनी त्यांना सांगायला सुरुवात केली की आम्ही असं करणार, आम्ही तसं करणार. आता हे सगळं सांगायला लागले, पण तो अमेरिकन उद्योगपती सारखं यांच्या पोटाकडेच बघत होता. यांनी सुरुवातीला दुर्लक्ष केलं 5-10 मिनटं, म्हणजे असते एखाद्याला सवय, पण तो तरी देखील सारखं पोटाकडेच बघायला लागला. यांना काही शेवटी राहवलं गेलं नाही. ते म्हणाले, अहो काय चाललंय तुमचं, मी एवढे महत्त्वाच्या गोष्टी सांगतोय, 20,000 कोटीचे 40,000 कोटीच्या गोष्टी सांगतोय आणि तुम्ही सारखं माझ्या पोटाकडे बघता, मला ऑकवर्ड व्हायला लागलं, बोलता येत नाही म्हणे. त्याच्यावर तो अमेरिकन उद्योगपती काय म्हणाला बघा. तो म्हणाला, साहेब तुमच्याशी आम्ही करार केला किती, 20 वर्षाचा करार केला आणि तुमची तर 2 वर्षाची गॅरंटी दिसत नाही म्हणे. तेव्हापासून हा उद्योगपती पळायला लागला, आता 42 किलोमीटरचा मॅरेथॉन पळतो. मग याला 20,000 कोटीचा करार करणाऱ्या माणसाला जर वेळ काढता येतो तर आपल्याला काढता आला पाहिजे की नाही? कोणालाही काढता आला पाहिजे. वेळ काढणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला काय काय अडचणी येतील ते सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी दिली. मी सांगतो त्या डाएट प्लॅनचे काय काय फायदे होतात, त्याच्यावरचे शोधनिबंध, रिसर्च पेपर पब्लिश झालेले आहेत. काय फायदा होतो? 6 महिन्यामध्ये 6.5 किलो वजन कमी होतं सरासरी. रेंज किती? 3 किलो ते 45 किलोची रेंज आहे. काही लोकांचं 45 किलो कमी झालं आहे. मी नेहमी म्हणतो की हे व्याख्यान माहिती देणारं व्याख्यान नाही, फक्त करमणूक करणारं व्याख्यान नाही. या व्याख्यानामध्ये तुमचं आयुष्य बदलण्याची क्षमता आहे, लक्षात ठेवा. लाखो लोकांचं बदललं आहे, तुमचंही बदलेल. फक्त मी जे सांगतो ते प्रामाणिकपणे करा. ते जर केलं तुमचं आयुष्य बदलेल. उद्याचा दिवस आजच्यासारखा असणार नाही आयुष्यात, हे नक्की. 6.5 किलो वजन कमी होतं, पोटाचा घेर कमी होतो. किती? 3.5 सेंटीमीटर 6 महिन्यात. रेंज किती? 1 सेंटीमीटर ते 10 सेंटीमीटर. इतर तुम्ही काही करा, जिमिंग करा, प्रोटीन खा, पहिल्यांदा गालफडं बसतात. लोक विचारतात घरी काही प्रॉब्लेम आहे का? या डाएट प्लॅनमध्ये कोणी असं विचारत नाही, आधी कारण आधी पोट कमी होतं.
प्री diabetes रिव्हर्सल होतं या डाएट प्लॅनमुळे. 3 महिन्यामध्ये 48 लोकांचा अभ्यास केला आम्ही, सगळेच्या सगळे नॉन डायबेटिक झाले, एकही गोळी लागत नाही, एकही पैसा लागत नाही. डायबेटीसच्या लोकांचं रिव्हर्सल होतं, गोळ्या कमी होतात, गोळ्या बंद होतात या डाएट प्लॅनमुळे. याचाही पेपर पब्लिश झालेला आहे. म्हणजे एवढे सगळे फायदे या डाएट प्लॅनमुळे तुमच्या आयुष्यामध्ये येऊ शकतात. पण गरज कशाची आहे लक्षात घ्या. वजन कमी करायचा कोणता शॉर्टकट जगामध्ये नाही आहे. लोकांना काय वाटतं, महिनाभर गोळ्या खातो आणि वजन कमी करतो, असं होत नसतं. तुमचं वजन वाढलं कसं बघा. लोक माझा डाएट प्लॅन सुरू करतात, 8 दिवसांनी मला फोन करतात, सर 8 दिवस झाले अजून काहीच नाही. 8 दिवसात काय होणार आहे? काय होत नाही 8 दिवसात. तुमचं वजन वाढलं कसं त्याची स्टोरी बघा काय ती. बाई म्हणते लग्नाच्या वेळेला माझं वजन होतं 48 किलो, पहिल्या बाळंतपणानंतर 58 झालं, दुसऱ्यानंतर 68 झालं, आता सगळं स्थिरसावर झालं तर गाडी 80वर आलेली आहे. नवरा म्हणतो लग्नाच्या वेळेला 55 किलो होतो, यांचं सगळं करता करता गाडी 90वर आली आता. अशी स्टोरी आहे सगळ्यांची. का असं कोणी का 2 महिन्यात थोडीच वजन वाढलेलं आहे? वाढायला 20 वर्ष लागले, 15 वर्ष लागले, मग घालवायला 2 वर्ष द्याल की नाही? काय माझ्याकडे काय जादूची कांडी नाही की फिरवली की वजन कमी होणार आहे. पण एका महिन्यात तुमच्या लक्षात येईल की आपली दिशा बरोबर आहे. काय होईल? हलकं वाटायला लागेल, उत्साह वाढेल, झोप यायला लागेल, काही नशिबान लोकांचे कपडे सैल होतील. पण वजन कमी झालेलं बघायला 3 महिने लागतात. म्हणून आम्ही काय तुम्हाला सांगतोय, तुमच्या एवढ्या मोठ्या आयुष्यातले 90 दिवस मला द्या फक्त. 90 दिवस डोकं बाजूला ठेवा आणि हा प्रयोग मी सांगतो तसा करा. फायदा झाला आमच्यात सामील व्हा.